नमस्कार. अभिजित भूमीला म्हणतो, हे बघ, जेवढा आकाशचा हक्क आहे ना त्या प्रॉपर्टीवर तेवढा माझ्या आईचा देखील आहे, कारण माझी आई देखील महाजनांचीच मुलगी आहे. तेव्हा भूमी म्हणते, हो का, मग जर तुला हक्क पाहिजे असेल ना तर कोर्टातच भेट आता मला, तुझा हक्क मी तुला कोर्टात दाखवते काय आहे तो. आता मात्र भूमीने असं बोलल्यामुळे रागिणी आणि अभिजित हादरतात. आकाश म्हणतो, अभिजित माझ्या समोर येऊन बोल, माझ्या बायकोला काय धमक्या देतोस? त्यानं आकाश अभिजितला खूप काही बोलतो. आता आकाशने अभिजितला देखील तिजोरीतून पैसे चोरल्यामुळे घराच्या बाहेर हकलून दिलेलं असतं. अभिजित येऊन रागिणीला भेटतो आणि म्हणतो, आई आता काय करायचं, आता आपण कुठून आणायचे पैसे? अगं एक आपल्याकडे महत्त्वाचा मार्ग होता तिजोरी, त्यातून मी पैसे काढताना देखील आकाशभूमीने मला बघितलं आणि घराच्या बाहेरच हाकललं. अगं आता काय करायचं, कुठून आणायचे पैसे? तेव्हा रागिणी म्हणते, मला देखील काही समजत नाही आणि आता आपण जायचं देखील कुठे? पौर्णिमा म्हणते, आई आता आपल्याला राहायला जागा नाही ना, सध्या तरी आपण माझ्या माहेरी जाऊन राहूया. तेव्हा रागिणी म्हणते, छे छे, मी तिकडे येणार नाही, मला असल्या छोट्याशा घराची सवय नाही आहे. तेव्हा अभिजित म्हणतो, आई आता आपल्याला ॲडजस्ट करावंच लागेल कसं तरी, सध्यापुरती आपल्याला राहणं आणि खाणं खूप महत्त्वाचं आहे. आपले सर्व अकाउंट्स ब्लॉक आहेत आणि मला तिजोरीतून काहीच पैसे घेता आले नाही, त्यामुळे आपण आता पौर्णिमा म्हणते ना तसंच करूया. त्यानंतर पौर्णिमा, रागिणी, अभिजित तिघंही पौर्णिमाच्या माहेरी येतात. माहेरी आल्याबरोबर रागिणी घरात पाऊल टाकणार तोच माधवराव म्हणतात, थांबा थांबा रागिणी पटवर्धन, तुमच्या बंगल्या इतकी माझ्या घराला सर नाहीये, पण माझं घर हे माझ्यासाठी गोकुळ आहे, त्या घरात मी तुम्हाला येऊ देणार नाही, त्यामुळे आल्या पावली तुम्ही इथून जाऊ शकता. आता मात्र माधवरावांनी रागिणीची चांगलीच लायकी काढलेली असते. ते ऐकून रागिणीला खूपच राग येतो. निलांबरी पुढे येते आणि म्हणते, अहो असं काय करताय, त्या आपल्या मुलीच्या सासूबाई आहेत आणि त्यांना तुम्ही हकलताय. अहो उद्या आपल्या मुलीला सासरी जाच केला तर त्यांनी. तेव्हा माधवराव म्हणतात, निलांबरी तू यात पडू नकोस, या बाईने माझ्या मुलीला भूमीला कमी त्रास दिला नाहीये, अजून काय त्रास द्यायचा बाकी आहे ग? माझ्या भूमीच्या, तिच्या नवऱ्याच्या, माझ्या भूमीच्या बाळाच्या जीवावर उठली ही बाई, अजून काय काय करणार आहे, कुठे फेडणार आहे ही पापं? अशी पापी कारस्थानी गुन्हेगार बाई माझ्या घरात नको, मी हिला कधीच इथे थारा देणार नाही. पौर्णिमा तू इथे राहू शकतेस, पण रागिणी पटवर्धनला या घरात थारा नाही. काय दिवस आले आहेत रागिणीवर. एक दिवस माधवरावांना हकलवणारी रागिणी आता माधवरावांच्याच घरी राहायला आलेली आहे. शेवटी करावं तसं भरावं. रागिणी माधवरावांपुढे हात जोडते आणि म्हणते, माधवराव असं करू नका, थोडे दिवस मला इथे राहू द्या. तेव्हा माधवराव म्हणतात, का आता तुमच्याकडे राहायची व्यवस्था नाही आहे म्हणून? अहो जेव्हा तुम्ही तुमच्या त्या बंगल्यात होता तेव्हा तुम्हाला किती माज होता, मला काय काय बोलला आहात तुम्ही? माझ्या मुलीला हकलून दिलं तुम्ही तिथून, तिला घराच्या बाहेर काढलं आणि मी तुम्हाला इथे ठेवून घेईन? अजिबात नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून चालते व्हा. तेव्हा रागिणी आणि अभिजित तिथून बाहेर पडतात. पौर्णिमा म्हणते, बाबा असं काय करताय, राहू दे ना हो त्यांना इथे. तेव्हा माधवराव म्हणतात, पौर्णिमा मी तुला आधीच सांगितलं आहे, तू इथे राहू शकतेस, पण ही तुझी सासू रागिणी पटवर्धन नाही. हे सगळं प्रशांत बघतो आणि प्रशांतला सुद्धा खूपच रागिणी पटवर्धनचा राग येतो आणि बाबा जे वागतायत तेच योग्य आहे असं तो मनात म्हणतो आणि लगेच रूममध्ये जाऊन भूमीला फोन लावतो. भूमी म्हणते, काय रागिणी पटवर्धन तिथे राहायला आली आहे आणि बाबांनी तिला राहू दिलं नाही? बरं झालं, बाबांना सांग काही झालं तरी त्या बाईला घरात घेऊ नका, एक नंबरची घरफोडी आणि कारस्थानी बाई आहे ती. तेव्हा प्रशांत म्हणतो, नाही नाही, बाबांनी हाकलून दिलं तिला. त्यानंतर भूमी सगळं आकाशला सांगते. आकाश म्हणतो, बरं झालं, बाबांनी योग्यच केलं. तर आता रागिणी पूर्णपणे रस्त्यावर आली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.